मिरजेत सकल हिंदू समाजाच्या वतीने श्रीराम मंगल अक्षता कलश आणि शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. शहरात या कलश पालखीचे ठिकठिकाणी फुले उधळून स्वागत करण्यात आले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. राम, लक्ष्मण आणि सीता मातेचे हुबेहूब रूप परिधान केलेली ज्ञानप्रबोधिनी शाळेच्या विद्यार्थ्यांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. शहरातील गोठण गल्ली येथील राम मंदिर या ठिकाणी या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, सुशांत खाडे, भाजप विधानसभा अध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे, माजी नगरसेवक गणेश माळी, करण जामदार, सुमनताई खाडे, माजी सभापती अनिता वनखंडे, बाबासाहेब आळतेकर, संदीप सलगर यांच्यासह भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.